महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा लवकर सुटेल, नाना पटोलेंचं वक्तव्य. आगामी काळात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमधील लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भातील तिढा येत्या दोन ते चार दिवसामध्ये सुटेल असा विश्वास काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीमधील जागा वाटपावरून अनेक दावे प्रतिदावे केले जात होते. याशिवाय जागा वाटपासंदर्भात काल दिनांक बावीस फेब्रुवारीला होणारी बैठक आता थेट सत्तावीस फेब्रुवारी रोजी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे मागील महिन्यात एकामागे एक होणाऱ्या बैठकांना कुठेतरी या महिन्यात ब्रेक लागल्याचे चित्र आहे. एकीकडे जागा वाटपासंदर्भात चर्चा पूर्ण झाल्याचं सांगण्यात येते, तर काही जागांसाठी मविआमध्ये अजूनही भिजत घोंगडे आहे. यावर खुद्द शरद पवार यांनी भाष्य करत अकरा ते बारा जागा आम्ही लढवणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. यावर नाना पटोले यांना विचारलं असता शरद पवार साहेब काय बोलले हे मला माहीत नाही, मात्र येत्या दोन ते चार दिवसांमध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटप होऊन सर्व चित्र स्पष्ट होईल असं वक्तव्य प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलं आहे.
आघाडीबाबत चर्चा कुठपर्यंत पोहोचली आहे? जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला.
सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत जवळपास आघाडीच्या सगळ्या जागांचं फायनल होईल आणि आम्ही जवळपास आता त्या याच्यावर आलेलो आहे. पुण्याला महाविकास आघाडीची जाहीर सभा चोवीस तारखेला आयोजित केलेली आहे, त्याच्यात आम्ही सगळेजण राहू आणि महाविकास आघाडी महाविकास आघाडी ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये जे काही आत्ता सर्वे आणि कार्यकर्त्यांमधला उत्साह आपण पाहतो आहे, जवळपास बेचाळीस जागेच्या जवळपास महाविकास आघाडी जागा महाराष्ट्रामध्ये जिंकेल अशी परिस्थिती आहे. लोकांमध्ये मोठा उद्रेक भाजपच्या विरोधात आहे आणि विशेष करून शेतकरी यामध्ये तर जास्त आहे. आता काल आपण आज पाहिलं की दिल्लीच्या सीमेवर सरळ आतंकवाद्यासारखं शेतकऱ्यांवर गोळीबार झाला, एक शेतकरी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला. भाजपचे शेतकरी विरोधी धोरण, युवांच्या विरोधातलं धोरण, गरिबाच्या विरोधातलं धोरण हे सगळं बी जे पीच्या अंगलट आपल्याला पाहायला मिळेल आणि देशामध्ये सत्ता परिवर्तन आपल्याला निश्चित.
काँग्रेसची सगळ्यात जास्त ताकद.
Bureau report, S B N Marathi, Gondia.